या सरकारचं करायचं काय? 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 अपोजिशन की आवाज दबाना बंद करो, बंद करो, बंद करो. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? अपोजिशन की आवाज दबाना बंद करो,
या सरकारचं करायचं काय?
जिथे लॉज बनून जातात, जिथे लॉज बनतात, तिथेच तुम्ही डेमोक्रेसी आणि कॉन्स्टिट्यूशनचा एवढा दुरुपयोग करत आहे. तुम्ही जसे खासदार आहे, तुम्ही पण तिथे सगळे खासदारच बसतात, तुम्ही खासदार आहे त्याचप्रमाणे ते लोक पण खासदार आहे, पण तुम्ही फक्त मेजॉरिटीमध्ये आहे तर तुम्ही त्यांची रिस्पेक्ट नाही करणार आहे. त्यांना पण तुम्ही 146 लोकांची आवाज दबवण्याचा प्रयत्न नाही करत आहे. तुम्ही त्यांच्या मागे जे लोक आहे ना, लाखो लोक ज्यांनी वोट करून तिथे त्यांना पाठवलं आहे, तुम्ही त्या भारतीय नागरिकांची आवाज दबवण्याचा प्रयत्न करत आहे आणि हा आम्हाला अजिबात पटत नाही आहे. आम्ही भारतीयाचा आम्ही यूथ आहे म्हणून आम्ही बोलते, आम्हाला हा अजिबात पटत नाही आहे. आम्ही याचा निषेध करत आहे. आम्ही सुप्रिया सुळे ताईबरोबर खंबीरपणे उभे आहे. त्यांच्याबरोबर ज्या लोकांना सस्पेंड केलं आहे तुम्ही, त्यांच्याबरोबर पण आम्ही उभे आहे, खंबीरपणे आम्ही उभे आहे आणि असा झाला नाही पाहिजे, कारण it's a democratic country. तुम्हाला अपोजिशन नको आहे असं आता असं वाटतं. तुमची विचारधारा आता अशी झाली आहे, तुम्ही आम्हाला प्रश्न करूच नका. तुम्ही आम्हाला प्रश्न करणार आहे, तुम्ही MP असू दे, तुम्ही MLA असू दे, तुम्ही समान नागरिक तुम्ही पण होऊ दे, तर आम्हाला प्रश्न करू नका, नाहीतर आम्ही तुमच्या मागे ED लावणार आहे, आम्ही तुम्हाला टेररिस्ट घोषित करणार आहे, आम्ही तुम्हाला शिव्या घालणार आहे पार्लिमेंटमध्ये, आम्ही तुमच्या मागे ED लावणार आहे आणि आम्ही तुम्हाला सस्पेंड करणार आहे. तर तुम्हाला अपोजिशन्स नको आहे, पण तुम्हाला डिक्टेटरशिप करायचं आहे का? तुम्हाला डेमोक्रेसी नको आहे का? तुम्हाला डिक्टेटरशिप करायचं आहे का? पण but my country is run over democracy, it's a democratic country and आमच्या कॉन्स्टिट्यूशन सर्वात मोठा कॉन्स्टिट्यूशन आहे आणि सर्वात चांगला कॉन्स्टिट्यूशन आहे, तर आपल्याला कॉन्स्टिट्यूशनबद्दलच करायचं आहे जे करायचं आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.